हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. रात्री मस्त पाणी आलं. एकाच पाण्यात तांदूळ जिऱ्याची भाजी पहा किती मस्त वाढली, एकदम टवटव दिसू राहिली आणि मोठी बी झाली. आणि आपलं बी टाकलं होतं ते काही निघलं नाही अजून. बंधूची चालू आहे वावरात जायची तयारी. पालकाचे झाडं निघले होते दोन तीन, पालकाचे झाडंही मस्त झाले पाण्यानं. आपण घरी कितीही पाणी घातलं तरी वरच्या पाण्याची सर येत नाही झाडायले, वरचं पाणी लागते. हे पहा, तांदूळ जिऱ्याची भाजी मस्त वाढली बी आणि मोठी मोठी झाली. जवळून दाखवतो, जवळून पहा. भाजीपाला लावला की बिगर फवाऱ्याचा असते तो आणि लई मस्त लागते. आणि आता लावणार आहो मी करुटल्याच्या बिया. पहिलेच लावायच्या होत्या, पाणी आलं की निघून येते, पण पहिले नाही लावल्या, आता पाणी आल्यावरच लावतो, ते आठवणच नाही राहिली. हे पहा, हे आत करुटल्याच्या बिया. हे बिया लावणार आहो मी आता दारात. काल गेलो होतो वावरात लागवण लावायले, आज घरीच लागवण लावतो करुटल्याच्या बियाची. हे पहा. डाळिंबाच्या झाडाला मस्त पागोर आले आता पाण्यानं. त्याच्या बिया लावणं. कारल्याच्या येलाने मस्त फांद्या केल्या. आणि इकडे बंधूची तयारी झाली वावरात जायची, फक्त भाकर व्हायचीच देर आहे. रुपाचं चालू आहे घरात स्वयंपाक. दाखवतो तुम्हाला रुपा काय करू राहिली ते. काल वावरात गेल्याच्यानं पायरी चढता नाही येऊ राहिली, लागवण लावलो एवढे पाय जाम झाले लय. आईची चालू आहे सकाळीच न्यायरी आणि रुपाचा चालू आहे स्वयंपाक. झाली बा, त्याचं सगळं टाकलं त्यानं. झालं नाही का त्याच्यापुरती भाजी अजून? भाकर भाजी
जेवण करतो.
घरी? हो का? रुपाचा चालू आहे स्वयंपाक आणि आता मी घेतो चहा. फ्रीज उडते आपल्या या लाईटच्या नादात, पाय ना तू.
पाणी.
झाली बाई बंधूची भाकर, बांधू राहिली रुपा. आणि आज बनवणार आहो मी स्पेशल चाय. स्पेशल चाय म्हणजे गवती चहा टाकून. हे पहा, दाखवतो तुम्हाला. गवती चहाचा चहा लय मस्त लागते. दादाला लय टेन्शन आलं, वावरात शिप बदलायला जायला लागते, कारण बंधू चालले वाई करायला इकडल्या वावरात. पाणी आलं, पण आज दिवसा ऊन तपते, संध्याकाळी पाणी येते, तरी बी शिप लावून दिली तर मग टेन्शन नाही राहत. पराठी निघल्यावर मग.
आता चहा पिऊन मला काय काम करायचं आहे मी तुम्हाला दाखवतच राहतो. व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग, शिजला आपला चाय. रुपा, चाळणी देव. तर गेले आता वावरात.
काय करणार?
मी आता ती रोयतो ठुनी, दर करतो पहिले. आता माणसं करत नाही तर मग आता आपल्यालाच करावं लागेल ना. तसे हे मायाच काम आहेत म्हणा. उन्हाळाभर मस्त झोपा घेतात आणि पाणी आलं की मग म्हणतात वावरातलं करू का घरचं करू. चला मग, पहिले दर करून घेतो, मग पाहू काय करायचं ते. अजून काही नक्की नाही काय करायचं ते. केला दर आणि ठुनी लावली याच्यात. रुपा शिनारू राहिली ठुनी. आमच्या दोघीचेच कारनामे चालू आता कोठं करायले बकऱ्यासाठी, कारण माणसाचं काही रिकाम पण नाही आता. वाया लागलं, पेरणी झालं एका वावरात. काल लय बेदम झालो, पण तरी आज चालूच आहे आमचं कार्यक्रम. हालू राहिली ना हो, पण ते एकाच इकून झालं ना ते. इकून इकून शिनारा लागते डबल. आता आली मी वर. हे असं झालं आता आपलं. ठुनी रोयली, त्याच्यावर आडवं हे लाकूड टाकलं आणि आता असं आडवं एक पाहिजे. आणि आता तर ती काय टाकू याचं टेन्शन मला आलं लय. पाहतो आता काय टाकायचं ते. हे एवढं खोपडं उभं केलं आज. म्हणतात माणसानं माणसाचेच कामं करा आणि बाईनं बाईचेच, पण माणसं घरी नसल्यावर थोडा हातभार लावू लागाच लागते माणसाले बी. माणसं लय कामाचे आहेत आमचे तसे. हे एवढी ठुनी रोईली, हे असं आडवं टाकलं, निकून आडवं टाकलं आणि एवढे हाल झाले बाई. हे पा कपडे किती खराब झाले ते. आत्ता लय ऊन तर पुरायला, डोसकं झणझण करायला लागलं. स्टॉप. आता हे संध्याकाळी करू जे काय करायचं ते. आता करणार आहो हे संध्याकाळी मी, कारण आता लय भूक लागली. घामाघूम झालं सगळं काम. आणि आत्ता करणार आहो मी आंघोळ. टाईम नाही जाऊ राहिला आज लवकर, पण ऊन लय तर पुरायला का. टाईम नाही जाऊ राहिला लवकर. या दुपारचं जेवण करायला. जेवण करायला आज वरण.
भात, आलूची चटणी, आंबा कापला नाही अजून, कांदा, लाल मिरची चटणी, मिरच्या भाजून मस्त तेलात जेवून घेतो आता. सगळ्याचं जेवण आणलं म्या, पण कोणी जेवायला उठून नाही राहिलं. मी जेवतो आता, कारण मला लय भूक लागली. नसतीचे रिकामं कामं केले म्या, पुरे नाही झाले ना काही नाही. आता पाहू दादा आल्यावर काय म्हणतात. संध्याकाळचा चाय घ्यायला. चाय लय उशिरा चालू आहे आज, बेदम झालं उन्हाचं. आज लय ऊन तपलं, पाणी यायला पाहिजे होतं उन्हाच्या मानानं, जेवढं तपलं तेवढं, पण पाणी काही आलं नाही आज. माय कामही अधुरं राहिलं. दाखवतो तुम्हाला. चहा पितो पहिले आणि मग घेतो बाहेर तुम्हाला. त्याच्यावर आता दोन टीन आहे, ते दोन टीन टाकून घेतो पहिले. तत्ती दर केला, तच्चा दर काढून अत्ती दर केला, अत्ती ठुनी रोहिली, त्याच्यानं लय ऊन झालं. झालं एका परी परफेक्ट. आता टाकतो टीन अर्ध्या याच्यावर, दोनच टीन आहे. अर्ध्या हिच्यावर टीन टाकतो आणि अर्ध्या हिच्यावर टाकीन मग उद्या टाटी. किती खेप चढली मी याच्यावर अंदाज नाही सकाळपासून. याचा बी अंदाज नाही. कोठ्यावर दोन टीन होते, ते टाकायची लय घाई झाली होती मले. आणि याले इकडे झाक्याले सामान नाही आता. आता सामान पाहू कधी येते, काय येते. त्याले लागतात बांबू, टाटी, तुराट्या, पराट्या सगळं लागते. आणि ते काही आता सध्या नाही. सामान आल्यावर ते हे एवढंही झाकून घेतो मी. जरा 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 रोज रोज कामे केले तर होतात, नाही केलं तर मग काहीच होत नाही. आज जरा लवकरच चालला रुपाचा स्वयंपाक. आणि आज बनणार आहे आमच्या घरी आलू बोंडे. बेसन भिजून ठेवलं, आलूची चटणी त्यालाही काढून ठेवलं.
हॅलो.
भाजी काय आहे हो मग?
वांग.
आणि भाजीला आहे आज वांग. की बंधूले जायचं आहे आज वावरात, पराठीवर राखण.
हॅलो.
निघली का हो एवढ्या लवकर पराठी?
आणि तिसराच दिवस आहे आजचा.
मग कसं काय राखण चालला?